नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय Sheetal recipe. Sheetal recipe YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अळूच्या पानांची सुकी भाजी बघणार आहोत. तर इथे माझ्या बगीच्यामध्ये अळूचे पाने आलेले आहेत, मस्त कोवळे कोवळे छोटे छोटे पाने आहे आलेले आहेत. तर बघा, खूप सुंदर असे इथं आपला अळू माझा इथं वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आज त्याच अळूच्या पानाची सुकी भाजी बनवणार आहे. तर अळूच्या पानाचे भरपूर असे आपल्याला शरीराला फायदे मिळतात. तर अळूच्या पानामध्ये पानामध्ये या vitamin A, vitamin B, vitamin C आणि पोटॅशियम, कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये मिळते. तर ह्यामध्ये व्हिटॅमिन ए प्रमाणात खूप जास्त असते. या पानामध्ये एकशे वीस टक्के ह्या पानामध्ये व्हिटॅमिन ए असते. तर ज्यांना कोणाला पित्त, कफ, वाताचा, सांधेदुखीचा त्रास असेल तर हे अळूच्या पानाची भाजी खाल्ल्यामुळे त्यास आराम मिळतो. अळूच्या पानाचे भरपूर असे फायदे आहेत. त्वचासुद्धा खूप चांगली राहते. तर त्यासाठी इथे मी अळूची पाने घेतलेली आहेत. तर बघा, तर मस्त अशी हिरवीगार लसलस अशी कोवळी पाने आहेत आपले इथे अळूचे पाने. तर आता आपल्याला याचे असे देठ कापून घ्यायचे आहे. तर ही भाजी करण्यासाठी बरेच जण कंटाळा करतात, पण ही भाजी आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर इतकी सोपी पद्धत यूट्यूबवर आजपर्यंत कोणीही सांगितलेली नसेल. खूपच सोपी पद्धत आहे ही भाजी बनवण्याची. ना चिंचेच्या कोळाची गरज, ना गुळाची गरज, ना पाण्याची गरज. तर बघा, खूपच सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि खूपच कमी साहित्यामध्ये आहे, झटपट होणारी आहे, अगदी दहा मिनिटात होणारी आहे. जर तुम्हाला एखाद्या वेळेस फास्ट भाजी बनवायची असेल, कुठे जाण्याची घाई असेल तर ही भाजी तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला चार ते पाच पदरी अशी घडी मारून घ्यायची आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, म्हणजे ती कापायला सोपी जाते आणि लवकर होते. तर बघा, अशा पद्धतीने झटपट क्रिया तुम्ही कापण्याची सुद्धा करू शकता. बघा, बारीक अशी मस्त अशी चिरून घ्यायची आहे सुरीच्या साह्याने. तर काहीच न वेळ लागता खूपच कमी वेळात आणि कमी याच्यामध्ये आपली ही भाजी चिरूनसुद्धा होते. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे ही भाजी चिरून घेतलेली आहे. तर पूर्ण भाजी चिरून झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यावर थोडंसं बेसन भुरभुरणार आहोत. तर इथे मी पोहे खायच्या चम्मचने दोन चम्मच पोहे भुरभुरून घेणार आहे, सॉरी बेसन भुरभुरून घेणार आहे. तर आता बघा, दोन चम्मच बेसन टाकून घेतलेलं आहे. जर बेसनाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चम्मच मोहरी टाकून घ्यायची आहे. तर ही मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे.
तर हे मोहरी तडतडल्याच्या नंतर आपल्याला इथे एक चम्मच जिरे घालून घ्यायचे आहे. तर जिरेसुद्धा तेलामध्ये छान असे फुटू द्यायचे. लगेच आपल्याला इथे बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. तर हा कांदा मस्त असा मंद आचेवर आपल्याला असा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघा मस्त खूपच कमी साहित्य आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक गाठा मी लसणाचा इथं ठेचून घेतलेला आहे. तर बघा आता लसणा लसूणसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा परतू द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर अर्धा चम्मच हळद पावडर घालून घेतलेला आहे. लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर लाल तिखट इथं जास्त प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे ती भाजी छान लागते. तर दोन चम्मच मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. जर तुम्हाला आणखीन तिखट हवे असेल तर तुम्ही घालू शकता यामध्ये, कारण तर ज्या जी भाजी आपली बेसनाची असते त्या बेसनाच्या भाजीपाल्याला लाल तिखट हे प्रमाण जास्तच टाकत असतो नेहमीप्रमाणेच. तर आता आपण यामध्ये जे आपण बेसन भुरभुरून बारीक चिरलेले अळूचे पानं आहे ते तेलामध्ये परतून टाकणार आहेत. तर बघा आता आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचे आहे. तर आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा लागणारच नाही आहे, पाणी लागणार नाही, कारण ते तेलामध्येच असं एकजीव होते. तर बघा बेसन आणि पानं जी आहे तर एकदम अशी चिंबून असे आतमध्ये तेलामध्ये असे सुकून घेतलेले आहेत. वरतून मीठ घालून घेतलेलं आहे मी. तर हे मीठ चवीपुरतंच घालायचं आहे. तर अळूचे पानं ज्या वेळेस आपण कढईत टाकतो ते पूर्ण परतून घेतल्याच्या नंतरच मीठ टाकायचं आहे, कारण तर ही भाजी थोडीशी होत असते. तर आता आपण झाकण ठेवून एक पाच मिनिटं मंद आचेवर आपण ही भाजी होऊ देणार आहोत. तर बघा पाच मिनिटाच्या नंतर खूपच सुंदर अशी आपली इथे भाजी बनवून तयार आहे. अगदी कमी वेळात कमी साहित्यात झटपट अशी होणारी आपली इथे अळूच्या पानाची भाजी खूपच चविष्ट अशी लागते. तर तुम्ही याला चटणीसुद्धा म्हणू शकता किंवा बेसनाचा झुणकाही म्हणू शकता, अळूच्या पानाचा झुणका. तर बघा खूपच मस्त झालेले आहे, तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा शीतल रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे काय होईल, जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आणि कमेंट करायला विसरू नका व तसेच जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर अशाच एका छानशा नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.